नमस्कार. सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत आपल्या आयुष्यात जणू काही एखादं सायकल सुरू असतं. चक्र तेच, स्वयंपाक तेच, डबे तीच साफसफाई, मुलांच्या त्याच त्याच फरमाईश. या सगळ्या धावपळीत कधीतरी एकदा स्वतःला आरशात बघितल्यावर आपल्याला प्रश्न पडतो, ही मीच आहे का ज्या व्यक्तीच्या मनात कधीकाळी मोठी स्वप्न होती, जिला कामाच्या ठिकाणी तिची स्वतःची वेगळी ओळख होती, ती व्यक्ती आज फक्त अमुकची आई किंवा पत्नी म्हणून ओळखली जाते? हो ना, यात काही चूक नाहीये. हे रोल खूप महत्त्वाचे आहेत. पण आपण कधी विचार केलाय का की आपल्या नावासमोरची ही विशेषणं काढून टाकली तर मग मी म्हणून माझं अस्तित्व काय आहे? आपण खूप वेळा असं समजतो की पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट फक्त ऑफिसला जाणाऱ्या, नोकरी करणाऱ्या किंवा मोठ्या व्यावसायिक महिलांनाच गरजेचं आहे. पण खरं म्हणजे प्रत्येक स्त्रीचं व्यक्तिमत्व घडवणं तितकंच महत्त्वाचं आहे. मग तुम्ही गृहिणी असा किंवा वर्किंग वुमन. कारण घरात राहणं म्हणजे आयुष्यात एका ठिकाणी थांबून जाणं असं नाही झालं पाहिजे. तुम्ही घर चालवता, कुटुंबाचा आधारस्तंभ आहात आणि तुम्ही एक व्यक्ती म्हणून सुद्धा महत्त्वाच्या आहात. एकदा तुम्ही स्वतःच्या व्यक्तिमत्वावर काम करायला लागलात ना, मग तुम्ही फक्त घरातलं वातावरण सकारात्मक करता असं नाही, तर स्वतःमध्ये सुद्धा आत्मविश्वास, आनंद आणि समाधानाचा अनुभव करता. एकदा लग्न झालं, खास करून मुलं झाली की खरंच जबाबदाऱ्या एवढ्या वाढतात की आपण स्वतःच्या व्यक्तिमत्वाकडे लक्ष देणं थांबवतो. आणि मग काय होतं, माझा बराचसा वेळ माझ्या कुटुंबासाठी जातो, पण मग माझ्या गरजांचं काय? हा प्रश्न तुम्हाला शांत बसू देत नाही. सततचा वैताग, छोटी छोटी भांडणं आणि घरातलं वातावरण चिडचिड करणारं असतं. तुम्ही स्वतः आनंदी नसाल तर इतरांना कसा आनंद देणार आहात? तुमचा आत्मविश्वास कमी होतोय. काही नवीन शिकायचं म्हटलं की तुम्हाला वाटतं, मला नाही जमणार, मला काही माहीत नाही. या गोष्टींसाठी तुम्ही दुसऱ्यांवर अवलंबून राहायला लागता. हे अवलंबून राहणं हळूहळू तुमचा आत्मसन्मान कमी करतं.
जेव्हा तुम्ही आणि तुमचा जोडीदार वेगवेगळ्या विषयांवर बोलू शकत नाही, कारण तुमच्याकडे बाहेरच्या जगाचं ज्ञान नाही. अशावेळी बोलणं फक्त घरगुती विषयांपुरतंच मर्यादित राहतं. नवरा आणि मुलं घराबाहेर पडतात, त्यामुळे त्यांचं जगाविषयीचं ज्ञान अप टू डेट राहतं. त्याच जगाचं तुमच्यापेक्षा पूर्णपणे वेगळं बनून जातं. आणि काही काळानंतर हळूहळू कुटुंबात तुम्हाला कोणीही विचारत नाही असं तुम्हाला वाटायला लागतं, एकटेपणा यायला लागतो. आता ह्यात कुटुंबाची सुद्धा चूक नाहीये. कोणीही असेल तरी ज्या व्यक्तीशी आपण वेगवेगळ्या विषयांवर, इंटरेस्टेड विषयांवर बोलू शकतो, अशाच व्यक्तीशी बोलायला लोकांना आवडतं. म्हणूनच व्यक्तिमत्व विकास हा तुमच्या आत्मिक समाधानासाठी, मानसिक आरोग्यासाठी आणि घरात तुमची अधिकारवाणी टिकवून ठेवण्यासाठी गरजेचा आहे. गृहिणी हा फक्त आपल्या आयुष्यातील एक रोल आहे, पण ह्यापेक्षा एक व्यक्ती म्हणून तुम्ही जास्त आहात. बरं, व्यक्तिमत्व विकास करायचा म्हणजे तुम्हाला काही रातोरात मोठं भाषण द्यायला शिकायचं नाहीये, तर ह्यामध्ये तुम्ही तुमच्या आत दडलेल्या मूळच्या आणि बेस्ट स्वतःला ओळखता, तिच्यासाठी वेळ देता आणि तिला रोज थोडं थोडं मोठं करता, तेव्हा तुम्ही स्वतःची किंमत करता. तेव्हा जग आणि तुमचं कुटुंब तुमच्या कामाची किंमत करतं. स्वतःवर पैशाची आणि त्यापेक्षा जास्त वेळेची गुंतवणूक करणं हा स्वार्थ नाहीये, तर ती कुटुंबासाठी केलेली सगळ्यात मोठी सेवा आहे. कारण जर तुम्ही आतून समाधानी आणि सशक्त असाल तरच तुम्ही घरातलं वातावरण फार सुंदर कराल आणि तुम्ही खुश राहिलास तर तुमच्या कुटुंबाला तरी त्यापेक्षा वेगळं काय पाहिजे. तर ह्यासाठी आपण काय करायला पाहिजे, चला बोलूया. अगदी सोप्या पण प्रभावी असे उपाय जे तुम्ही आजपासूनच सुरू करू शकता आणि ज्यामुळे अगदी एका दिवसात नाही तर एका वर्षात तरी तुम्हाला तुमच्या व्यक्तिमत्वामध्ये नक्कीच काहीतरी बदल दिसेल. पहिली गोष्ट आहे ती म्हणजे स्वतःसाठी वेळ द्या. दररोज स्वतःसाठी अर्धा तास तरी राखीव ठेवा. हा पहिला आणि सगळ्यात महत्त्वाचा नियम. दिवसभरात सगळ्यांना वेळ देता, पण हा जो अर्ध्या तासाचा स्लॉट आहे त्यात तुम्हाला कोणी डिस्टर्ब करणार नाही असा तुमचा हक्काचा वेळ असेल. त्यावेळेस वाचन, म्युझिक, योगा किंवा जर्नलिंग म्हणजे मनातलं विचार डायरेक्ट लिहिणं हे नक्की करा.
ह्याच्यामुळे तुमचं स्वतःचं मन प्रसन्न राहतं. आपलं काहीतरी अस्तित्व आहे असं वाटतं. आणि दुसऱ्यांसाठी धावताना आपण स्वतःसाठी पण श्वास घेत. आपलं शरीर आणि मन ह्या दोन्ही एकाच नाण्याच्या बाजू आहेत. त्यामुळे मनासोबतच शरीराची सुद्धा उत्तम काळजी घ्या. रोजच्या दिवशी व्यायामाला अगदी अर्धा तास का होईना पण द्या. बाहेरचं अन्न आणि जंक फूड हे सध्याच्या काळात पूर्ण टाळता येणं अशक्य आहे. पण त्यामुळे आपली सोय होते, वेळ वाचतो म्हणून प्रमाणाबाहेर त्या गोष्टीचा वापर करू नका. घरचं किंवा बाहेरचं अन्न, मनातील पॉझिटिव्हिटी आणि निगेटिव्हिटी या सगळ्या गोष्टी आयुष्यामध्ये असणारच आहेत. कोणतीच एक गोष्ट आपल्याला पूर्णपणे काढून टाकता येणार नाही आहे. पण त्यातलं चांगलं आणि वाईट या दोन्हींचा बॅलन्स आपल्याला साधता आला तर तिथे तुम्ही स्वतःसाठी जगायला सुरुवात केली असं तुम्ही समजू शकता. दुसरी गोष्ट करायची ती म्हणजे स्मार्ट कम्युनिकेशन शिका. कम्युनिकेशन म्हणजे संवाद. तुमची पर्सनॅलिटी तुमच्या बोलण्यातून सगळ्यात जास्त दिसते. पण स्मार्ट कम्युनिकेशन म्हणजे फक्त इंग्लिश बोलणं नाही किंवा खूप बोलणं नाही, तर शांत राहून पण तुमच्या मनात जे आहे ते व्यवस्थितपणे समोरच्यापर्यंत पोहोचवणं. बरं, कम्युनिकेशन चांगली करायची म्हणजे फक्त बोलताच आलं पाहिजे असं नाही बरं का. बऱ्याच वेळा बोलण्यापेक्षाही समोरच्याचं शांतपणे ऐकून घेणं हा सुद्धा तुमच्या मॅच्युरिटीचा भाग असतो. सगळ्यात आधी बोलणाऱ्या व्यक्तीचं म्हणणं शांतपणे मध्ये न तोडता ऐकून घेण्याची सवय लावा. त्यामुळे समोरच्या व्यक्तीला वाटतं की ह्या व्यक्तीला खरोखरच आपल्याविषयी जाणून घेण्यामध्ये इंटरेस्ट आहे. आणि आपण बोलण्यापेक्षा जास्त ऐकतो तेव्हा नक्कीच आपण जास्त शिकत जातो. लोकांना वाटतं की तुम्ही त्यांना महत्त्व देता आणि त्यामुळे घरात आपोआपच तुमचा मान वाढतो. दुसरी गोष्ट, जेव्हा तुम्ही कोणावर नाराज असता किंवा समोरच्या व्यक्तीला तिची चूक सांगता, तुम्ही हे केलं, तुमच्यामुळे हे झालं असं न म्हणता त्या गोष्टीमुळे तुमची कशी गैरसोय झाली आणि वेगळ्या पद्धतीनं केली तर तुम्हाला आणि खास करून समोरच्या व्यक्तीला त्यात काय फायदा होईल हे सांगा. उदाहरणार्थ, तुम्ही मला मदत करत नाही असं म्हणण्याऐवजी मला जेव्हा कामाचा ताण असतो तेव्हा मला तुमची मदत मिळाली तर फार बरं वाटेल असं म्हणू शकता. मुलांशी किंवा इतरांशी बोलताना आवाज वाढवण्याऐवजी बोलणं थोडं थांबवा. आधी स्वतः शांत व्हा आणि मग ठामपणे एक दोनच वाक्य बोला. शांत आवाजात सांगितलेल्या गोष्टीचा परिणाम जास्त होतो.
तिसरी आणि खूप महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रेझेंटेबल राहण्यावर लक्ष द्या. आपण गृहिणी आहोत म्हणून कसंही राहायचं ही सवय चुकीची आहे. तुमचं दिसणं हे तुमचं मन दाखवतं. घरात असताना अगदी साधं का होईना पण कम्फर्टेबल आणि स्वच्छ कपडे घालणं हा आत्मसन्मानाचा भाग आहे. हलका फुलका मेकअप किंवा बेसिक नीटनेटके केस विंचरून राहणं ह्यांच्यामुळे सुद्धा तुम्ही आरशात बघितल्यावर तुम्हालाच फ्रेश आणि उत्साही वाटतं. जेव्हा कधी आपल्याला कोणी एखादी सुधारणा सुचवतं ना, तेव्हा तिचा थोडा पॉझिटिव्हली विचार करून आपल्याला शक्य असेल तर त्याप्रमाणे आपल्यामध्ये बदल करणं हा मोठा गुण असतो. तो आपल्याला आपली पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट करण्यामध्ये खूप उपयोगी ठरतो. चौथी गोष्ट आहे, शाळा कॉलेज सोडलं म्हणून शिकणं कधीच थांबवू नका. जसं घर रोज अपडेट करावं लागतं, जाळ्या काढून घासून पुसून स्वच्छ ठेवावं लागतं ना, तसंच आपल्यालाही काळानुसार अपडेट राहावं लागतं. तीच तुमची खरी ओळख बनते. फक्त फेसबुक न वापरता बँकेचे ॲप्स वापरणं, गुगल पे करायला शिकणं किंवा ऑनलाईन बिल भरायला शिकणं, ह्याच्यामुळे काय होतं की छोटी छोटी कामं करण्यासाठी आपल्याला कुणावरही अवलंबून राहावं लागत नाही. एखादं सोपं फोटो एडिटिंग ॲप किंवा व्हिडिओ एडिटिंगचं कौशल्य शिकून घ्या. मुलांना ग्रुपमध्ये फोटो पाठवताना ह्याचा खूप फायदा होतो. आणि क्रिएटिव्हिटीची खरंच जास्त आवड असेल ना, तर ह्यातून तुम्ही पुढे पुष्कळ काही करू शकता. आपलं ज्ञान वाढवा. रोजच्या कामासोबत पॉडकास्ट किंवा ऑडिओ बुक्स ऐका. फायनान्स, थोडा इतिहास किंवा चालू घडामोडी यावरची माहिती ऐकत राहा. तुम्हाला स्वतःला एखाद्या विषयामध्ये इंटरेस्ट असेल तर त्याचीसुद्धा थोडी माहिती घेत राहा. जेव्हा तुम्ही बाहेरच्या जगाबद्दल बोलता तेव्हा तुमच्या बोलण्याला वजन प्राप्त होतं आणि मुलंसुद्धा तुम्हाला जास्त आदर देतात. एखादा छोटा ऑनलाईन कोर्स करा. किचन गार्डनिंग म्हणा, बेसिक एक्सेल, आजकाल ग्राफिक डिझायनिंग खूप चालले, कुकिंग, शिलाई, जे तुमचा इंटरेस्ट असेल त्यातलं काहीही नवीन थोडं थोडं शिकत राहा. हे छोटे छोटे कोर्सेस असतात ना, ते तुम्हाला अजूनही शिकू शकता, हा आत्मविश्वास देतात. बरं, हे क्लासेस केल्याने नवीन ओळखीसुद्धा वाढतात आणि जितक्या ओळखी वाढतील तितकंच तुमचं जग विस्तरत जातं. पाचवी गोष्ट करायची ती म्हणजे आनंदी आणि सकारात्मक दृष्टिकोन ठेवा. हे बघा, आयुष्य आहे, तक्रारी असणारच, पण आपण रोज प्रत्येक गोष्टीत तक्रार करत राहिलो तर तुम्हाला स्वतःला आणि कुटुंबाला सुद्धा वैताग येतो. प्रत्येक गोष्टीत तक्रार न करता हसत खेळत प्रतिक्रिया देण्याची छोटीशी सवय लावून घ्या. तुमचा सकारात्मक ॲटिट्यूड घरामध्ये उत्साह आणि शांती टिकवून ठेवतो. मनावरची जुन्या गैरसमजुतीची, कधी काळच्या मनातल्या नाराजीची, पूर्वी झालेल्या अन्यायाबद्दलच्या रागाची ही सगळी जळमटं मनावरून काढून टाका. ही कशी काढून टाकायची तर प्रत्येक वेळी दुसऱ्याशी बोलणं हेच उपयोगी ठरत नाही. मला स्वतःला पूर्वी असं वाटायचं की मनातल्या निगेटिव्ह गोष्टी बाहेर बोलून दाखवल्या की आपल्याला बरं वाटेल आणि बऱ्याच वेळा समोरच्या व्यक्तीने मार्ग नाही सुचवला तरी ते बोलून दाखवताना मला स्वतःलाच काहीतरी मार्ग सापडायचा. पण हे करताना आपण समोरच्या व्यक्तीवर आपल्या दुःखाचं ओझं लादतोय हे आपल्या लक्षात येत नाही. त्यामुळे तितक्याच ताकदीची एखादी व्यक्ती जर तुमच्या आयुष्यात नसेल जी हे सगळं ऐकून तुम्हाला आधार देऊ शकते, तर डायरी लिहिणं, मनातल्या भावना लिहून काढणं हा त्यावरचा बेस्ट उपाय आहे. थोडक्यात काय तर घरात राहत असाल, गृहिणी असाल तरीसुद्धा जर तुम्ही स्वतःच्या आरोग्य, संवाद कौशल्य, दिसणं, नवीन गोष्टी शिकणं आणि मनस्थिती या 5 गोष्टींवर लक्ष ठेवलं तर तुमची पर्सनॅलिटी आपोआपच उठून दिसते. तुम्ही खूप काही करता, प्रेम देता, काळजी देता आणि घराला सांभाळता, पण आजपासून ह्या सगळ्यांसोबत तुम्ही स्वतःलाही घडवायला सुरुवात करा. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.